नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, आज 17 August 2025. आपण आज महाराष्ट्रातल्या पर्जन्यमानावर एक नजर टाकणार आहोत. महाराष्ट्रात कुठे कशा पद्धतीने पाऊस पडतो या संदर्भातली आपण माहिती पाहू. त्यामध्ये महाराष्ट्रातला प्राकृतिक विभागसुद्धा तेवढाच जबाबदार असतो. जरी बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात एखादी लो प्रेशर सिस्टीम विकसित झाली आणि या लो प्रेशर सिस्टीममुळे महाराष्ट्रात कुठल्या विभागात कशा स्वरूपाचा पाऊस पडतो हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण याला महाराष्ट्रातली प्राकृतिक रचना हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपण महाराष्ट्रातला हा जो पश्चिम घाट आहे, चला, या संपूर्ण पश्चिम घाटावर नेहमीच पर्जन्यमानाची सरासरी ही इतर महाराष्ट्रापेक्षा जास्त आहे आणि महाराष्ट्राच्या हवामानावर परिणाम करणारा एक सर्वात महत्त्वाचा घटक जर काय असेल तर पश्चिम घाट. या पश्चिम घाटाची माहिती आपण यापूर्वी डिटेल्स सांगितलेली आहे. पश्चिम घाटाची उंची किती आहे, त्याची लांबी, त्यानंतर पश्चिम घाट कशा पद्धतीने तयार झाला हे सुद्धा आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि यापुढे सुद्धा मी भारतातल्या एका विभागामार्फत एका घटकाची, एका प्राकृतिक घटकाची माहिती ही सातत्याने सांगतच राहणार आहे. तर मित्रांनो, हा जो पश्चिम घाट आहे हा पश्चिम घाट आपल्या महाराष्ट्राच्या हवामानावर परिणाम करणारा एक महत्त्वाचा घटक आहे. जेही बंगालचा उपसागर किंवा अरबी समुद्रामध्ये लो प्रेशर सिस्टीम कार्यरत होती, या लो प्रेशर सिस्टीमचा सर्वाधिक इफेक्ट हा पूर्व महाराष्ट्र म्हणजेच नागपूर विभाग या विभागात जास्त होतो. त्यानंतर पश्चिम विदर्भात सुद्धा अकोला असेल, अमरावती असेल, अमरावतीला मेळघाट आहे. इथं साधारणतः विंध्य सातपुडा पर्वतरांगेच्या काही शाखा इथपर्यंत आलेल्या आहेत, त्याला आपण मेळघाट म्हणू. या मेळघाटामध्ये सुद्धा अतिशय जोरदार असा पाऊस, अमरावतीच्या विशेषतः जी उत्तर साईट आहे या भागात पाऊस जास्त असतो. नागपूरच्या पूर्व भागात पाऊस असतो. गडचिरोली, चंद्रपूर हे संपूर्ण भात लागवड करणारे जिल्हे आहेत. नागपूर जरी नसेल तर नागपूरच्या पूर्वेकडील सर्वच जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने भात पिकाची लागवड केली जाते. म्हणजे साहजिकच हा पूर्व विदर्भ हा इतर महाराष्ट्राच्या, आपल्या मध्य महाराष्ट्राच्या मानाने जास्त पावसाचा आहे. कुठल्या लो प्रेशरचा सिस्टीमचा इफेक्ट या भागात निश्चित होत असतो. त्यानंतर त्याच्या खालोखाल थोडासा अकोला, अमरावती वगैरे या साईडला पाऊस होत असतो. आणि दुसरी गोष्ट, नंदुरबार, जळगाव, धुळे हा सुद्धा विंध्य सातपुडा पर्वतरांगेला लागून असणारा भाग आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सुद्धा पाऊस होत असतो, कारण महाराष्ट्रात इतर धरणं लवकर भरत नाहीत. त्या मानाने जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरण असेल, हे सर्वाधिक लवकर भरणारं धरण हे याच विभागात आहे. म्हणून नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल, या विभागात सुद्धा चांगल्या पद्धतीनं पाऊस होत असतो. बंगालच्या उपसागरातल्या लो प्रेशर सिस्टीमचा आणि अरबी समुद्रातल्या लो प्रेशर सिस्टीमचा. परंतु सध्या दीर्घकाळ या भागात पाऊस नाही झाला, परंतु ती गरज त्यांची या लो प्रेशर सिस्टीममुळे पूर्ण होणार आहे. घाटावर हा सर्वाधिक पाऊस पडतो. घाटावरलं जे पर्जन्यमान आहे ते साधारणतः सरासरी पर्जन्यमान जर काढलं तर 3000 मिलीमीटर पाऊस आपल्या पश्चिम घाटावर हा पडत असतो. त्यानंतर पश्चिम घाटातील ताम्हिणी घाट आहे, या ठिकाणी 5000 मिलीमीटर पाऊस आहे. कोल्हापूर जिल्ह्यातला गगनबावडा तालुका आहे, या ठिकाणी 7000 मिलीमीटर पाऊस आहे. तुमचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आंबोली नावाचं हिल स्टेशन आहे, या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडत असतो. त्याला महाराष्ट्रातील चेरापुंजी या नावानं सुद्धा ओळखलं जातं. म्हणजे अशा रीतीनं कोल्हापूर जिल्ह्यात जर आपण विचार केला, कोल्हापूर जिल्ह्याच्या जो पूर्वेकडे पाऊस पडेल त्यापेक्षा निश्चितच पश्चिमेकडे पाऊस जास्त असतो. पुणे जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर पुणे जिल्ह्यातसुद्धा पूर्वेकडील पुणे विभागापेक्षा पश्चिम पुणे विभागामध्ये पाऊस सर्वाधिक असतो. आपण नाशिकचा जर विभागाचा विचार केला, नाशिकच्या सुद्धा पश्चिम विभागामध्ये पाऊस जास्त असतो, पूर्व विभागात कमी असतो. एकूणच हा घाटाला समांतर असणारा जो भूभाग आहे त्याला आपण पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो. या भागात सातत्याने कुठली जरी लो प्रेशर सिस्टीम विकसित झाली तर थोडा इफेक्ट कमी पाऊस या भागात होतच असतो, कारण हा पर्जन्य छायेचा प्रदेश. जेव्हा ही सिस्टीम कार्यरत असते तेव्हा मोठ्या प्रमाणावर अरबी समुद्रावरून बाष्प खेचलं जातं आणि वाऱ्याच्या वेगामुळे या ठिकाणी प्रतिरोध पाऊस हा घाटाच्या पश्चिमेकडे जास्त पडतो आणि पूर्वेकडे कमी पडतो. म्हणूनच हा पर्जन्य छायेच्या पावसात कालखंडात पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये लो प्रेशर सिस्टीम जरी तयार झाली तरीसुद्धा या भागात पाऊस कमी पडतो. डायरेक्टलीच जर एखाद्या लो प्रेशर सिस्टीमने या भागात प्रवेश केला तेव्हाच कुठे चांगला पाऊस आपल्याला दिसतो. अशा रीतीनं सोलापूर जिल्हा हा कायमच दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. सतत सोलापूर जिल्ह्यामध्ये कमी पाऊस, सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग, मान असेल, खटाव असेल, हा भाग कमी पावसाचा आहे. आपला संपूर्ण मराठवाडासुद्धा पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो. या ठिकाणी सुद्धा सातत्यानेच कमी पाऊस पडतो. बंगालच्या उपसागरातली सिस्टीम कार्यरत आहे, हिचा इफेक्ट निश्चितच या 21 तारखेपर्यंत होणार आहे. अशी सध्याची जरी कंडिशन दिसत असली पण पाहिजे तेवढा जो पाऊस मराठवाड्यात पडणार होता या सिस्टीममुळे, त्या सिस्टीममुळे तो पडत नाही. त्याला अनेक कारणं घटक आहेत. थोडीशी सिस्टीम ही उत्तरेकडं सरकलेली आहे. महाराष्ट्राच्या उत्तर भागातून याचा इफेक्ट हा आपल्याला सर्वाधिक दिसतो. अशा रीतीनं महाराष्ट्रातल्या इंटरनल महाराष्ट्रातल्या भागामध्ये पावसाचं संभाजीनगर जिल्ह्याचं पर्जन्यमान जालना जिल्ह्यापेक्षा चांगलं आहे. जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्हा 2 नंबरला कमी पर्जन्यमानातला येतो. सोलापूर नंबर 1ला येतो महाराष्ट्रातला आणि नंबर 2ला जालना येतो, त्यानंतर बीड आहे. अशा रीतीनं या सर्वच विभागामध्ये जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणात पर्जन्यमान आहे. म्हणून या ठिकाणी जास्त पाऊस जर झाला तर निश्चितच मराठवाड्यातल्या शेतीला तो हानिकारक असतो. म्हणून सध्या तरी जलसाठे भरणारा पावसाची अपेक्षा शेतकरी करत आहेत आणि तो येणाऱ्या काळात तो निश्चित पडणार आहे, यात शंका नाही. धन्यवाद.